कोणत्याही देशाचा अर्थसंकल्प त्या देशाची आर्थिक स्थिती आणि होऊ घातलेली प्रगती दर्शवतो. भारतात नुकतेच मोदी सरकार तिसऱ्यांदा निवडून आले. मागील 10 वर्षातील देशातील आर्थिक घडी पाहता या सरकारने प्रगती केल्याचे दिसून येते. आता या वर्षी काय म्हणतंय मोदी 3.0चं बजेट, कोणावर असणार आहे त्यांचा फोकस, जाणून घेऊ आजच्या Prime Samwadच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, Prime Samwad या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. 23 जुलै रोजी सकाळी 11 वाजता केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत अर्थसंकल्प जाहीर केला. यामध्ये शेतकऱ्यांसह महिला, युवा आणि गरजूंना केंद्रित करण्यात आलंय. त्याचबरोबर चंद्रबाबू नायडूंच्या आंध्र प्रदेश राज्याबाबत महत्वाची घोषणा झाली आहे. काय आहे या तरतुदी, चला सविस्तर पाहूया. देशभरातील 25,000 गावखेड्यांसाठी चांगल्या दर्जाचे रस्ते बनवण्यासाठी पंतप्रधान ग्राम सडक योजना फेज 4 लॉन्च करण्यात आली आहे. बिहारमध्ये सातत्याने पूरस्थिती येत असते. नेपाळमध्ये पूर यंत्रणा संरचना उभारण्याचे नियोजन अद्याप पूर्ण झालेलं नाही. मोदी 3.0 सरकार पूरस्थिती नियंत्रणासाठी साधारणपणे 11,500 कोटीची तरतूद करत आहे. आसाममध्येही पूरस्थिती निर्माण होत असते. त्याशिवाय हिमाचल प्रदेशमध्येही ती स्थिती असते. तिथे आर्थिक तरतुदी केली जाईल असे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आर्थिक वर्ष 25च्या अर्थसंकल्प घोषित केले आहे. त्याचप्रमाणे या अर्थसंकल्पात महिला, शेतकरी, युवा आणि गरीब यांच्यावर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. यावर्षी रोजगार आणि कौशल्य विकासासाठी अर्थसंकल्पात 1.48 लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार आगामी 5 वर्षात 4.1 कोटी युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे वचन या अर्थसंकल्पात दिले गेले. तसेच पहिली नोकरी लागणाऱ्या सर्व युवकांना एक खास भेट दिली जाणार आहे. तर कोणतीही खास भेट, तर पहिल्यांदा नोकरी करणाऱ्या नोकरदारांना त्यांचा पहिला पगार हा केंद्राकडून दिला जाणार असल्याचं अर्थसंकल्पात म्हटलं गेलंय. त्याप्रमाणे एपीएफओ म्हणजेच एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन अंतर्गत नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 15,000 पर्यंत अतिरिक्त वेतन दिले जाणार आहे. हा पगार 3 टप्प्यात त्यांच्या PF मध्ये देण्यात येणार आहे. 1 लाखापर्यंत पगार असणारे युवक यासाठी पात्र असतील असं अर्थसंकल्पात सांगण्यात आलंय. शासनाने विद्यार्थ्यांचीही विशेष काळजी घेतल्याचं दिसतंय. त्यांच्यासाठी मॉडेल स्किल लोन उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांना 4.5 लाख रुपयांचे मॉडेल स्किल लोन मिळेल. 25,000 विद्यार्थ्यांना मॉडेल स्किल लोनचा फायदा होईल. 5 वर्षात 20 लाख तरुणांना कुशल बनवलं जाणार असून यासाठी राज्य सरकार आणि उद्योग विश्व विद्यार्थ्यांना मदत करणार आहेत. तसेच त्यांच्या शिक्षणासाठी 10 लाख रुपयापर्यंत कर्ज देण्यात येणार आहे. 500 अग्रणी कंपन्यांमध्ये इंटर्नशिप संधी उपलब्ध करून दिल्यामुळे पुढच्या 5 वर्षात जवळपास 1 कोटी तरुणांना याचा फायदा होणार आहे. 12 महिन्यापर्यंत या तरुणांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेता येईल. त्याशिवाय प्रति महिना 5,000 रुपये आणि एक वेळी 60,000 रुपये प्रशिक्षणार्थींना दिले जातील. कंपन्यांनी या उमेदवारांच्या प्रशिक्षणाचा आणि त्यांच्या इंटर्नशिप भत्त्यातील 10% खर्च त्यांच्या CSR निधीतून करावा असेही निर्मला सीतारामन या अर्थसंकल्प भाषणादरम्यान म्हणाले. युवकांसाठी मुद्रा योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 20 लाखांपर्यंत कर्ज देण्यात येणार आहे. यामुळे व्यवसाय उभारण्यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या नव उद्योजकांना फायदा मिळणार हे नक्की.
आता ही मुद्रा योजना नेमकी काय? तर 2015 मध्ये ही योजना केंद्र सरकारकडून सुरू करण्यात आली होती. या योजनेद्वारे देशातील मध्यमवर्गीयांना व्यवसाय सुरू करण्याकरिता हातभार मिळावा, तीच मुद्रा आता मोठी करून सरकारने सादर केली आहे. याचबरोबर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बिहारमध्ये नव्या विद्यापीठाची घोषणा केली आहे. तसेच अमृतसर कोलकाता मार्गावर उद्योग कॉरिडॉर उभारण्यात येणार आहे. विकास भी विरासत भी या तत्वावर हे कॉरिडॉर उभारला जाणार आहे. युवकांबरोबर सरकारनेही शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. तो कसा काय? तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या, शेतकऱ्यांसाठी आम्ही सर्व प्रकारच्या पिकांची हाय मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजेच किमान आधारभूत किंमत किंवा हमी भाव ठरवला आहे. यामुळे शेतकऱ्याला त्यांना केलेल्या खर्चात 50% अधिक किंमत मिळेल. तसेच शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढवण्यासाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवलं जाणार आहे. त्यातून शेती पिकाचं सर्वेक्षण, मातीची तपासणी अशा सर्व गोष्टींची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार असल्याचं केंद्राकडून सांगितलं झालं. शेती आणि सहाय्यक क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटीची अर्थसंकल्पात तरतुदी करण्यात आली आहे. तसेच महिलांबाबत केंद्र सरकारने विचार केलाय. नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल उभारण्यात येणार असून अशा प्रकारच्या सुविधांमधून नोकरदार वर्गामध्ये महिलांची संख्या वाढवण्याचा प्रोत्साहन दिला जाईल. सर्वांगीण विकासासाठी नॅशनल कोऑपरेशन पॉलिसी राबवली जाईल. याशिवाय देशांतर्गत संस्थांमध्ये उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपयांची त्यांना आर्थिक मदत केली जाईल असं केंद्राकडून जाहीर करण्यात आलंय. याशिवाय जेव्हा अर्थसंकल्प तयार करण्यात येणार असल्याची घोषणा झाली तेव्हाच तेलुगू देशमचे चंद्रबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेश राज्यासाठी 12 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त निधी मागितला होता. त्यांची ही मागणी लक्षात घेता केंद्राने आंध्र प्रदेश पुनर्रचना कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सरकारनं मोठा प्रयत्न केला असून या राज्याची भांडवलाची गरज पूर्ण करण्यासाठी विशेष आर्थिक मदतीची तरतूद केली आहे. त्यानुसार वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. चालू आर्थिक वर्षात 15,000 कोटींची तरतूद करण्यात आली असून अतिरिक्त निधी पुढील काही वर्षात दिला जाईल असं निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. केंद्र सरकारने देशातील गरजूंचाही भर उचलल्याचं पाहायला मिळतंय. पंतप्रधान आवास योजना अंतर्गत अर्बन 2.0 अंतर्गत 1 कोटी गरीब व मध्यमवर्गीयांच्या घरासंदर्भातल्या गरजा भागवण्यासाठी 10 लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यात पुढची 5 वर्ष केंद्र सरकारकडून 2.2 लाख कोटींचा भार उचलला जाणार आहे. याशिवाय देशात पायाभूत सुविधा राबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली जाणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय. यासाठी जवळपास 11 लाख कोटीची भांडवल तरतूद करण्यात आली असून हे प्रमाण आपल्या एकूण राष्ट्रीय सकल उत्पन्नाच्या 3.4% इतकं आहे. याशिवाय पायाभूत सुविधांमध्ये होणाऱ्या खाजगी गुंतवणुकीला सरकार धोरणामधून प्रोत्साहन दिलं जाईल असंही त्या म्हणाल्या आहेत. याबरोबर देशभरात 12 इंडस्ट्रियल पार्कला National Industrial Corridor Development Programme अंतर्गत मंजुरी देण्यात आली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोबाईल फोन वर चार्जरवरील कस्टम ड्युटी 15% कमी करत असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता मोबाईल फोन वर चार्जर स्वस्त होणार आहेत.
यावर्षी केंद्रीय अर्थसंकल्पात बेसिक टॅक्स बाबतही मोठी घोषणा झाली आहे. आता या टॅक्सचा काय प्रकार आहे ते पाहू. बेसिक टॅक्स सूट लिमिट म्हणजे एखाद्या व्यक्तीला त्या रकमेपर्यंत वार्षिक उत्पन्न असल्यास कुठल्याही प्रकारचा प्राप्तिकर भरावा लागणार नाही. जुन्या कर प्रणालीत ही मर्यादा 2.5 लाख रुपये तर नव्या कर प्रणालीत ही मर्यादा 3 लाख रुपये आहे. जर ही मर्यादा वाढवून 5 लाख रुपये करण्यात आली तर त्याचा फायदा कोट्यवधी करदात्यांना होणार आहे. नोकरदार वर्गाला खुश करण्यासाठी हे पाऊल उचललं जाऊ शकतं असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. बेसिक टॅक्स सूट लिमिटमध्ये वाढ झाल्याने करदात्यांना सवलत मिळणार आहे, कारण यामुळे अनेकांचं करपात्र उत्पन्न कमी होऊ शकणार आहे. उच्च उत्पन्न टॅक्स स्लॅब असलेल्यांनाही याचा फायदा होऊ शकतो. याविषयी घोषणा करत निर्मला सीतारामन यांनी ही टॅक्स सूट 3 लाखांपर्यंत ठेवण्यात आल्याचं सांगितलं. त्यामुळे आता 3 लाख रुपये उत्पन्नापर्यंत हा टॅक्स भरावा लागणार नाहीये. अशा काही महत्त्वाच्या घोषणा या अर्थसंकल्पात झाल्या आहेत. नव्या अर्थसंकल्पात युवा वर्ग, महिला, शेतकरी आणि गरजूंवर फोकस असल्याचं दिसून येत आहे. या अर्थसंकल्पाप्रमाणे सरकार जाणार का? अजून कोणकोणत्या क्षेत्रात सुधारणेचा वाव असेल याबाबत तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.